गेली पंधरा वर्षे डोळ्यांनी दिसत नसताना देखील सोन्या नावाचा बैल शेतामध्ये राबतोय, आपल्या शेतकरी राजासाठी कष्ट करतोय. असा हृदयस्पर्शी व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे, ज्यामध्ये मुख्य प्राण्यांचं आणि शेतकऱ्यांचं एकमेकावरती असणारं प्रेम आपल्याला इथं पाहायला मिळते. ते पाहिल्यानंतर डोळ्यात आपसुकच पाणी येईल. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. मोहोळ तालुक्यातील वाळूज येथील शेतकरी इंद्रसेन गोरख मोटे यांच्या जवळील बैलाला दोन डोळ्यांनी दिसत नसताना शेतामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून राबतोय. वाळूज येथील शेतकरी इंद्रसेन मोटे यांच्या घरच्या गाईला दोन हजार पाच साली हा सोन्या बैल जन्मला होता. दोन हजार दहापासूनच या सोन्याने शेतामध्ये राबण्यास सुरुवात केली. अचानक शेतामध्ये काम करत असताना बैल दोन्ही डोळ्यातून पाणी गाळत असलेला दिसला. तेव्हा शेतकरी मोटे याने पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रीहरी शिनगारे यांना दाखवले असता त्यांनी दोन्ही डोळ्यावर भरपूर प्रमाणात मांस वाढलेले आहे असं सांगितलं. त्यामुळे दोन्ही डोळे काढून ऑपरेशन करावे लागणार असा सल्ला देखील दिला. पुढे डॉक्टर शिनगारे आणि डॉक्टर सचिन मोटे यांनी या सोन्या बैलाचे दोन्ही डोळे काढून यशस्वी शस्त्रक्रिया केली आणि आज पंधरा वर्षे झाली सोन्या शेतामध्ये काम करतोय. दोन डोळे नसतानाही हा बैल बैलगाडीला, पेरणीला, कोळपणीला चालत आहे. असे प्रत्यक्ष दिसल्यावर शेतकरी येऊन भेट देत असतात आणि बैलाच्या पाठीवर शाबासकीची थाप देखील फिरवत असतात. बैलपोळ्याच्या दिवशी वर्षपूजन करून बैलाच्या खांद्यावर लोणी आणि हळद लावून खांदी मळणी केली जाते. शेतकऱ्यांचा हा मोठा सण आहे. दोन दिवस बैल स्वच्छ धुतली जातात. पोळ्या दिवशी सकाळी नवीन कंडे, गोंडा, कासरा, मोहरकी व्यसन, वेंगूळ, बेगड लावून बैल सजवला जातो. खिचडा आणि गुळ दिला जातो. सायंकाळी गावातून मिरवणूक काढून बैलाचे विधिवत लग्न लावले जाते आणि त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. सध्या शेतीतसुद्धा यांत्रिकरण झालेलं आहे, त्यामुळे बैलजोडी दुर्मिळ होत चाललेली आहे. तरी पण माझ्याकडे हा अंधबैल असून दुसरी खिलार कोसा जोडे. बैलपोळा सण आम्ही मोठ्या उत्साहात साजरा करतो असं शेतकऱ्यानं म्हटलं आहे. गेली पंधरा वर्ष डोळ्यांना दिसत नसताना या शेतकऱ्यासाठी राबणाऱ्या या बैलासाठी एक लाईक नक्कीच मित्रांनो बनतो. जेवढं प्रेम शेतकरी आपल्या बैलावरती करत असतो तितकंच प्रेम बैल आपल्या शेतकऱ्यावर करत असतो, यावरून स्पष्ट होतं आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.